2024 लोकसभेची संपूर्ण देशात निवडणूक होत आहे. लोकसभेत खासदार म्हणून चांगला उमेदवार निवडून द्यावा ही जनतेची अपेक्षा असते. खासदार काम करणारा आणि जनतेला भेटणारा असावा अशी माफक अपेक्षाही असते. त्यानुसार कोणताही पक्ष असो, त्यांनी उमेदवार दिला पाहिजे. मात्र नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार ठरत नाही ही लांछनास्पद गोष्ट आहे. आता 10 दिवसात कोणताही उमेदवार संपूर्ण लोकसभा मतदारसंघात प्रचार करू शकत नाही. नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावे व 400च्या पार खासदार निवडून यावे म्हणून भाजपची मनोमन इच्छा आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात आज भाजपचीच ताकद आहे. 3 आमदार, 100 नगरसेवक आहेत. म्हणून नाशिक लोकसभेची जागा भाजपलाच मिळाली पाहिजे, तरच महायुतीचा उमेदवार निवडून येईल, हीच खरी परिस्थिती आहे. आम्ही बघतो नाशिक लोकसभेची खऱ्या अर्थाने जी तयारी करावी लागते ती तयारी दिनकर धर्माजी पाटील यांनी 3 वर्षापासून प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचत केली आहे. दिनकर पाटील हे एकमेव परिपूर्ण उमेदवार आहे. अन्य एकही तयारी केलेला उमेदवार दिसत नाही. कोणीही इच्छुक व्हावे हे जनतेला अजिबात पटत नाही. म्हणून महायुतीने कोणताही विचार न करता नाशिक लोकसभेची जागा जर जिंकायची असेल तर दिनकर धर्माजी पाटील यांनाच उमेदवारी द्यावी, तरच महायुतीला यश मिळेल. अन्यथा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यायला फारसा त्रास होणार नाही. आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते म्हणून हे पत्र काढले नाही. आम्हाला पण नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा भारत देशाचे पंतप्रधान व्हावे म्हणून निवडून येणारा, जनतेला न्याय देणारा उमेदवार म्हणून दिनकर धर्माजी पाटील यांचे नाव सुचवले आहे. आम्ही दिनकर पाटील हे 100% विजयी होणार याची खात्री देतो. या पत्राचा विचार भाजप पक्षाचे अध्यक्ष अमितजी शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, चंद्रशेखर बावनकुळे यांनी करावा अशी विनंती शंकर किसान खताळे इगतपुरी, बाळासाहेब रतन लंगडे तळोगा, सुनील अशोक सांगळे माळेगाव, दौलत शिवराम केकान शहापूर, संदीप निवृत्ती चव्हाण अंजनेरी, राहुल वामन बोडके त्र्यंबकेश्वर, राधाकृष्ण घोलप पिंपळद घोलपाचे, रमेश कांडेकर जातेगाव, संदेश पोपट गांगुर्डे गंगासागर नगर, रुपेश सुभाष पाटील श्रमिक नगर सातपूर या नाशिक जिल्ह्यातील विविध भागातील नागरिकांनी केली आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.